व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा.
आणि आमचा दरवर्षीचा स्पॉट गवर आणायचा इकडचाच आहे, टाकीचा इकडचा बघू शकता. आणि बघा, आपल्या काय गाडी आवडत नाही स्विफ्ट, पण ज्याला आवडते त्याने लाईक करा. आपल्याला नाही आवडत, तुम्हाला आवडत असेल तर करा. तुला आवडते का? तुला कुठली गाडी आवडते?
बोले.
बुलेट. अर्धा अर्धा.
अरे माझा
पब्लिक बघा, पब्लिक बघा. हा फुल वारकरी आहे, टॉपचा वारकरी.
फक्त माल नाही घातली.
काय नाही घातली? माल खाऊन बुवा काय
चिकन खाऊ बुवा.
चिकन खाऊ. आणि तू काय आहेस?
मी बुवा नाही बुवा.
नाही बुवा, जाऊ दे सोड. तर नमस्कार मंडळी, आम्ही आता चाललोय गवर आणायला. पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा आणि काय
सबस्क्राईब करा आणि शेअर करा
हा, आणि आपले व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट पण, कमेंट करा बोललास ना, हा बस कमेंट करा, बघा पूर्ण व्हिडिओ.
आणि कमेंट करा.
आणि आपली टाकीची वाल हे बघू शकता, आपला पाणी झऱ्याचा आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आपला घसा जरासा बसलाय, जरा आवाजाच्या बाबतीत जरा समजून घ्या आजचा दिवस, कारण की आपला घसा जरा बसलाय.
भावना कसं जरा
वातावरण वातावरण बघा, वातावरण
भावना जरा थांब, पाऊस गेलेला आहे भावनो.
काय थांब, व्हिडिओ काढतोय ना, थांब. काय
भावनो
काय बोला तू, काय झालं आपले?
भावनो पाऊस गेलेला आहे आता.
हा आता टेन्शन नाही मग.
चला आता. हा गौरा नाही
कुठे झाला, कुठून आणायचे आणि कशी आणायची?
सुपर
सुपात. ओके चला. वारकरी बघा, वारकरी आहे ना, कट्टर वारकरी.
प्युअर वारकरी बघा, पाय खालची चेमली असती माझ्या.
<laughs> चिमणी, ही चिमणी बघा किती भारी दिसते चिमणी.
ए, चिमणी अशी उडायला पाहिजे.
बघा बघा, पोरांसाठी लाईक करा, शेअर करा.
तुला काय काम आहे का?
हत्ती आलेला माणूस आहे आणि हत्ती आणलेला आपल्या रानावरती, तुम्हाला माहिती असेल. बघू शकता, आलाय मुंबईवरून वाघ आपला.
क्रेन आणू काय? क्रेन वरती दोरी बांधू काय?
तर गौरीचे पूजन चालू आहे, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला नंतर सांगतो मी काय ते.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल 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 विठ्ठल.
<laughs> हे मकुड्या बस
बस जिरली भाजी.
बस जिरली आमची.
जय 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 जय.
ए साडी साडी ए. नाही.
बोल.
हॅलो, घरी जा.
भया काकड बोलतोय.
बोल बोल.
आमच्या इकडे पाऊस पडतोय,
किंग मेकर ग्रुप का तेवढे
बोल भैया काय काय बोलतोय.
त्याला फोन लावून सांग.
बोल.
हॅलो भाई, काय बोलते? पाऊस घालव चल.
शिवेतला राग आला मग कुठे पण, मग शिवेतला राग आलाय.
हा चल का?
रडू नको बाला, घे चल आपला. रडू नको बाला, आपला येतो.
रडू नको बाला, अग मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते, रडू नको बाला, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन
मग कुठे बाबा ढगडा टकडा ढगडा टकडा बोल ना रांडाच्या, नको जा बोलशील.
पाण्याला जाते, लोण्या खायला देते,
सोन्याचा गोला रे वा.
अरे तुला सोन्याचा फुलफुला तुला केला या
तुला केला या
चांदीचा
देते.
देते, केला या देते, पाणी
भोरा,
हा
घेऊन
चांदीचा भोरा
नाच ना मग
येते,
तुला.
कुठे व्हिडिओ.
केला या देते, पाणी घेऊन येते, लोण्याचा गोला तुला खायला देते, लोण्याचा गोला तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते.
त्याला मला विकी दांडू, विकी दांडू, विकी दांडू पार काय रे ते असतं.
हो काय मजा येते असते.
विटीनं दांडू घेतो बोल.
तेवढं बोलतोय.
हा नाक वाटतोय, नाक वाटतोय ना. येते आपला विटीनं दांडू गेल्यावर
पाणी तुझीशीच आहे.
हे बाई जात ते पाहिजे पाणी जाऊ दे.
गल्लीत विटीनं दांडू गेल्यावर काना शोभतोय गल्लीत, शोभतोय गल्लीत, दांडू आता कच्च्या गल्लीत, शोभतोय गल्लीत.
व्हिडिओ काढतच नाही गं. तुम्ही वाजवत आहे.
काय
वरडा वरडा.
हे लावायला लागेल ना त्याला.
मग तिकडे जाऊ.
हे असती 14 पडशील. 14 हे घे. फुले गुलाब का,
बोल ना काहीतरी, बोल बोल ना रांडाची या बोल.
फुले गुलाब का.
आणि
आता नाही.
चप्पल तुझी कशाला एवढी आणली?
हे पाऊस चांगला उघडलाय.
पाऊस परत आला का फोटो?
अरे दादा, 14.
मोठा
एक फोटोचा 20 रुपये, दोन फोटोचे 40 रुपये.
दर खोबरा घे, खोबरा घे.
चिमणी.
जाऊ घे मला.
आणि पोरा बघा गप व्हायचं नाव घे नाहीत हाय ना.
डीजे रम्या,
डीजे.
डीजे साऊ, डीजे.
अरे पण व्हिडिओ नाही चालू केली परत. आणि आमच्याकडे हा व्हिडिओग्राफर आला, हा बघू शकतो.
व्हिडिओग्राफर, व्हिडिओग्राफर.
हा
वा वा वा
जाफरी, जाफरी माहिती आहे का ती?
ग्राफरी वा.
गाफरीन, व्हिडिओग्राफरीन, हॅलो व्हिडिओग्राफरीन. कशी असते, कशी असते?
नाच ना.
नाही व्हिडिओ झालं का? चल
सोडा रे. हे
काय?
चौदा पाहिजे. तोड देवाला दाखवायचं अजून.
घालू नका मग रांडे
गप ग काव्या, कांद्याला हात काढला केस ना. ए कोणतरी खोबरा. ए शिवाय दादा, अरे फोड.
नको मला.
ते तेरडं कुठे आणले हो रे?
कुठं
दगडीचे.
तेरडं कुठे आणले?
तो काय कल्प्यात आणतोय?
दे फोडतो खोबरा. वा.
ए तेरडा.
ए श्वेत दादा, तिकडे वाट.
एवढा घ्यायचा ना.
त्या गुलाब. अरे हो पुढे जरा.
आणि आमचा एडिटर जो आपल्या काड्यातल्या वाटव हत्ती आणतो, एवढी पावर आहे त्यात, कल्पेश गुडेकर.
हाती लपून ठेवलाय.
कुठे ठेवलाय? लपून ठेवला, आता लपून ठेवला. आता आम्ही आलो ना.
ए व्हिडिओ घेऊ नकोस.
हो काय असं असतं?
बोलतोय ना, गप बस ना, गप बस जरासं.
व्हिडिओ नाही घ्यायचा.
चालू वाचव.
गौराई पण सिंगम. तिच्या आईला, मला वाटलं गणपतीच फक्त सिंगम. चला चला, लवकर चला.
गौराईला सिंगम करून टाकली, काय करशील?
गौराय गौराय गौराय. नहीं, आज पैसा रखते नको, रिस्क नहीं लेना चाहते हम. फिलहाल हम जा रहे हैं गौराई का शूट करने के लिए, उधर वीडियो निकालना है हमारा वैसा सा.
बस जिरली आमची. ऐसा निकलना है उधर, वो आगे गए, इसलिए हम जा रहे हैं उसकी वीडियो काढने.
धाव धाव के, धाव धाव के जा रहे, धाव
ओके, बस आमची जिरली.
जिरली आमची.
बस.
नहीं, हम धाव धाव के जा रहे हैं अभी उधर.
धाव धाव दौड़ के जा रहे हैं उधर उनकी वीडियो निकालने के लिए.
हाँ हाँ, आणि पर वो आगे ही है हमारे.
और क्या, अब जाएंगे ना उसके आगे, उनके आगे.
उसके उनके आगे. अब भैया हो, यूपी से आए हो, हिंदी बोल रहे हो.
क्यों? बस जिरली.
1, 2, 3, 4.
गौराईचा जय जयकार.
5, 6, 7, 8.
गौराई हमारे साथ साथ.
गौराई गौराई.
मोरया.
आवाजच नाही पण.
3, 4. 5, 6, 7, 8.
जाऊन सोडा मग.
गो बाई.
आम्हाला फोटो पाहिजे तिथे पाहिजे.
तो उगाच हे करेल आता तिथं.
अरे ते तुझे पाहिजे.
नाही, मला आयफोन मध्ये काढायची.
This is a iPhone.
Phone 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 phone.
iPhone. अरे इथं काय? Phone iPhone.
बस थांब जरा.
तुला नाही व्हिडिओ काढायला आला.
हो काय जिरली तुझी.
डायरेक्ट
आजा.
ए, इथं दाखव व्हिडिओ.
हा लय मोठा ब्लॉगर आलाय बघा गावामध्ये.
अरे इथं काय रे पोरांनी ठेवलं?
डायरेक्ट ठेव ना. वाजवता येत नाही उगाच.
चला. वेगनार आमची काका लय भारी आमची वेगनार. ते पैसे आता वरडा रांडच्यानो.
डायरेक्ट म्हणजे पोरा बाबांचं टेन्शन नाही.
मूर्ती अशी उलटी बाजू करून ठेवली, ती दिसतच नव्हती.
पाठ काढ ना, वरती ठेवलंय.
आणि आपल्या गौराईची मूर्ती खालच्या मंदिरात होती विठ्ठल रुक्मिणीच्या, तिथून आणली आपल्या गाडीत. आणि आता मग ती मूर्ती आपण बघू शकता कशी भारी आहे, एकदम मस्त मूर्ती आहे, पेणवरून आणली.
गौराय गौराय.
आणि तिला आता आपण स्थापना करूयात. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.